आता सुद्धा एका गोष्टीचं मला समाधान आहे की ज्या एका स्वप्नाचं मी वचन दिलं होतं ते म्हणजे वरळी ते नरिमन पॉईंट ह्या सागरी महामार्गाचं किनारपट्टीचा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं होतं. त्याचं उद्घाटन करायला देशाचे पंतप्रधान 19 तारखेला येत आहेत. म्हणजे एक गोष्ट चांगली झाली की उद्धव ठाकरे जे वचन देतो ते पूर्ण करतो, याला साक्ष आता माझ्या देशाचे पंतप्रधान असणार आहेत की बघा हे उद्धव ठाकरेंनी दिलेलं वचन. आणि कदाचित तो बोर्ड आता काढला असेल कारण तो परवडणार नाही त्यांना, कोणाच्या हस्ते भूमिपूजन झालं. पाहिजे तर मी फोटो पाठवतो, बातम्या पाठवतो की उद्धव ठाकरेंनी वचन दिलं होतं, उद्धव ठाकरेंनी भूमिपूजन केलं होतं आणि आता तुम्ही त्याचं उद्घाटन करतात. मला अभिमान आहे, मला आनंद आहे की माझ्या वचनाची पूर्ती पंतप्रधान करतायत.